फक्त तिला दूधच मिळालं नाही एवढंच मला असं वाईट वाटतंय सारखं.
पिण्यासाठी तरपडतात गबस.
तरपड देते असं असतंय. तर ते आठवलं ना दिवस कोरोनातले कोरोना पूर्ण. आणि ह्यांना लिहून दिलतं लिहून दिलतं की त्यांना असं लिहून दिलतं की हा व्यक्ती इतका सिरियस आहे ना की तो म- मरण पावेल आणि याची जबाबदारी आमच्यावर नाही म्हणून.
ही गॅरंटी दिलं नव्हतं माझी. हे व्यक्ती सिरियस आहे ना.
तर मैत्रिणींनो, आता आम्ही ना दवाखान्याच्या बाहेर बसलेलो आहोत. तर खूप टेन्शन आलंय. तर इतकं अवघड झालंय ना आता खरंच.
रिपोर्ट
असं स्वप्नात पण वाटलं नव्हतं की मला असं काहीतरी होईल म्हणून. तर
पण ते रिपोर्टमुळं आज झालं.
स्वामींवर रिपोर्टमुळं नाही, माझ्यामुळं रिपोर्ट आला, रिपोर्टमुळं झालं असं नाही. माझं ब्लड चेक केल्यानंतर रिपोर्ट आलेला आहे. तर असा कधी विचार पण केला नव्हता की मला असं काहीतरी होईल म्हणून. मी कारण स्वामी समर्थांना सारखं प्रार्थ प्रार्थना करायची की स्वामी समर्थ माझा रिपोर्ट नॉर्मल येऊ दे, पण रिपोर्ट नॉर्मल आलेला नाही.
स्वामी आहेत पाठीशी.
तर आता लय टेन्शन आलंय. इथं येऊन बसलोय दवाखान्याच्या बागेमध्ये, कारण घरी जायची पण इच्छा होत नाही, कारण घरी जाऊन तर लय टेन्शन येणार आहे. तर आता इतकं टेन्शन आलंय, खरंच सांगते, मला आता घरी जायला पण नको वाटायला लागले. घरी गेल्यानंतर तर लय टेन्शन येणार. तर मैत्रिणींनो, तर रिपोर्टमध्ये असं सांगितलंय मॅडमनी की मला तुमच्यासोबत ते सांगू पण वाटत नाही. तर इतकं मला टेन्शन आलंय. सकाळी येताना मी किती खुश होती की स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत आणि माझे रिपोर्ट नॉर्मल येणार म्हणून, पण त्याच्या सगळं उलटच झालंय आणि माझ्या बाबतीत सगळं उलटच व्हायला पण लागलंय. तर यांना पण लय टेन्शन आलंय, हे पण बसले तिथं. घरी जावं म्हणलं गाडीपर्यंत गेलो, पण परत आणखी घरी जायची इच्छा होईना म्हणून परत आणि इथे येऊन बसलो. तर माझं पाय थरथर कापायला लागलेत. तर आता मला काय होणार, कसं होणार, तर टेन्शन आलंय. तर लाडू माझा आईकडंच आहे. तर रिपोर्ट
होईल सगळं होईल व्यवस्थित स्वामी कृपेनं.
तर रिपोर्ट हिथंच आहे, ती ह्या पिशवीतच आहे रिपोर्ट, तुम्हाला दाखवते. तर हा बघा रिपोर्ट.
हे बघू शकता रिपोर्ट
तर रिपोर्ट आलेला आहे
काय आलेला आहे.
नॉर्मल.
मॅडम म्हणले एकदम सगळं नॉर्मल आहे, काही सुद्धा नाही तुम्हाला. तर सगळं असं व्यवस्थित सुदृढ सुदृढ शरीर आहे.
सर्व काही सुरळीत झालेलं आहे.
तर माझं रिपोर्ट एकदम नॉर्मल आहे. मॅडम सुद्धा म्हणले सगळं अगदी छान आहे, तर कसलं टेन्शन नाही. पण असा त्रास तुम्हाला आधीमध्ये होणारच, कारण स्त्रियांना तो त्रास होतोच. तर मॅडम बोलले की ते आधीमध्ये होत असतं, त्याचं काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. तर मला गॅरंटी होते आणि माझ्या पाठीमागं माझी
समर्थ आहे.
हां तुम्हाला काय वाटलं तुम्ही
<laughs> अजिबात नाही, मी असं कधीच म्हणणार नाही.
<laughs> समर्थच बुद्धी देतात तुम्हाला की तुम्ही माझ्या पाठीमागे आहात.
हा हा.
बुद्धी कोण देणार आहे? समर्थ. मग पहिला त्यांचं नाव घ्यायला पाहिजे ना, यांचं पहिला का बरं नाव घ्यायचं?
नाही, माझं कुठं घे म्हणलं मी. आधी समर्थच.
समर्थ तुम्हाला आधी समर्थ, मग समर्थ तुम्हाला बुद्धी दिल्यानंतर मग तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहता.
हे सगळं चालवणारा, बुद्धी घालणारा कोण आहे? समर्थच आहे.
समर्थ.
बरोबर आहे का नाही?
मग
मग झोपलं तरी माणूस चालू असते का नाही?
काय
श्वास चालू असते का नाही? मग ते कोण घेत असते, कोण करत असते पंपिंग?
तुम्ही तुम्ही
आपण नाही.
मग कोण घेताय?
समर्थ समर्थ करत असतात सगळे. त्याने जर श्वासच रात्री झोपेतच जर धरला असा तर सकाळी उठील का मग माणूस? मग मग बरोबर आहे का नाही?
डायरेक्ट
का चुकीचं आहे?
लय कळतंय, माहिती आहे की चुकीचं.
मग
लय शहाणा
तुला लय कळत आहे, माहित आहे की. दवाखान्यात जाऊन आला आता लगेच ठोंब्या ठोंब्या कर नको.
तुम्ही मला तिथं रिपोर्ट तिथं काय केलं तर रिपोर्ट आम्ही खुर्चीवर घेऊन बसला आणि रिपोर्ट बघायला तर वाचायला तर, आणि मला म्हणते तुला थायरॉइड काय की. मी म्हणलं मला थायरॉइड, त्याने असं म्हणले की तुला थायरॉइड आहे काय की, पण मला ऐकू आलं तुला थायरॉइड आहे ह्या रिपोर्टमध्ये लिहिलंय असं म्हणले काय की. मी म्हणला तर नाही हाय काय की असं म्हणायला लागलोय मी.
मज्जा कशी करायची?
मज्जा असली असती काय, मला आधीच भीती वाटायला लागली होती.
मग तुला काय भीती वाटते?
तसला थायरॉइड आणि बीपी शुगर आणि असलं ह्या वयातच असलं म्हणल्यावर माझं आयुष्य कसं जायचं?
कसं जायचं? मला तर कुठं काय.
कोणालाच काय नाही, पण तसलं नसू नये. तिथे रोजच्या तसल्या गोळ्या खायच्या, बीपीच्या, शुगरच्या आणि कुठं थायरॉइडच्या आणि तसल्या गोळ्या एकदा महाग लागल्या की माणसाचं आयुष्यात काहीच नाही खरं बा.
मग
मला ते गोळ्या रोज खायच्या आणि इतकं कंटाळा.
आपल्या घरात कोणालाच बीपी, शुगर, थायरॉइड सगळे खाऊन पिऊन नाही, सगळे पिऊन खाऊन स्ट्रॉंग आहेत.
स्ट्रॉंग आहे ती, स्ट्रॉंग खाऊन पिऊन पिऊन खाऊन कोण पिते आपल्या घरात?
खाऊन पिऊन खाऊन पिऊन.
<laughs> असला मोठा सोन्यावर नवरा आहे की
खरं का?
सुपारी खात नाही बिचारा माझा नवरा.
होय
मग म्हणून तर तेवढा जीव आहे माझा तुमच्यावर, कळलं का?
होय.
खरंय खरंय, जीव हाय.
मग नाही काय जीव?
हाय, फुल आहे, फुल आहे दोस्तानो. फुल म्हणजे फुल म्हणजे फुल, त्याला सीमा नाही एवढा आहे.
त्याला अंक नाही, त्याला सीमा नाही, त्याला सांगण्यासाठी काहीच नाही, एवढा जीव आहे माझा.
काय
कळलं? ही जीव हाय म्हणून तर मी हाय.
thank you, thank you Bapu.
कळलं? Thank you म्हणायचं नाही, बायकोला thank you म्हणतात का?
मग काय म्हणायचं?
झोपायचा प्लॅन दिसतोय आता बघायला तर.
<laughs>
बघा धावताना तर इथं तुम्ही कोरोनाच्या वेळेस होता ना, सांगा घेऊन
इथं कोरोनाच्या वेळेस होतो, तिसऱ्या मजल्यावर होतो मी, तिसऱ्या मजल्यावर होतो.
तिकडं तिसऱ्या मजल्यावर तो का
आणि मला ना जवळपास चार पाच दवाखाने घेतलं नव्हतं मला कुठल्या दवाखान्यात. मजरेवाडीला चेकअप केला मी, तर तिथं हां आमच्या गावात सरकारी रुग्णालयात, कारण मला खोकला होता, पण त्रास व्हायचा मला वाटलं नाही मला कोरोना झाला आहे किंवा काय.
आमच्या गावात सरकारी रुग्णालयात लय त्रास होता.
मग मी सहज बगले डॉक्टरकडे गेलो, आमच्या इथे बगले डॉक्टर म्हणून आहे कल्याणनगरला. तर ते म्हणले की तुम्ही एकदा काय कराय, छातीचा एक्सरे काढून घ्या, तुम्हाला कळेल, टेस्ट पण करून घ्या.
टेस्ट, कोरोना टेस्ट.
मग एक्सरे वगैरे काढला विजापूर रोडला त्या दिवशीच, आणि त्याचा रिपोर्ट आला. आणि त्याचा रिपोर्ट येईपर्यंत म्हणलं जाऊन आपण टेस्ट करून घेऊ कोरोनाची. म्हणून मजरेवाडीत गेलो आणि सकाळी जाताना एकदम खुशीत गेलतो, आनंदात गेलतो,
सकाळी जाताना कसं गेलतो एकदम खुशीत, म्हणजे त्रास होत होता यांना, पण ह्यांना वाटत नव्हतं की मग त्यांना कोरोना हाय किंवा त्यांची टेस्ट अशी येणार, असं काहीच नाही.
कोरोना आहे. मग
जाताना एकदम हॅपी मध्ये गेलते.
तिथं ज्यावेळी गेलो आणि टेस्ट घेतली, मग पहिल्यांदा नावं घ्यायला चालू झाले, त्यात काय नाव आलं नाही, खुश झालो मी. मग परत ज्यावेळी दीड वाजता नाव घेतलं आणि ती जी म्हणले की तुम्ही उठा आणि तिकडं साईडला बसून घ्या, कारण कोरोना झालेल्या पेशंटला कोण जवळ बसून घेत नव्हतं. मग लांब बसा म्हणलं की माझ्यासोबत एक दोघं तिघं होते. मग म्हणलं आता काय खरं नाही आपलं, कोरोना झाला आहे आपल्याला. मग घरी फोन कसं करायचं म्हणलं, परत कामावर कामावर बी फोन केला नाही, घरी पण फोन केला नाही.
फोनच केला नाही त्यांनी मला,
आता सांगायचं काय, सांगायचं काय की बाबा मला कोरोना झाला आहे म्हण, टेन्शन येईल म्हणून मी काय केलं, कुणाला काहीच सांगितलं नाही.
का तर मला टेन्शन येईल म्हणून.
आणि मग तिथंच बसून राहिलो. मग शेवटी अडीच तीन वाजता सहज फोन लावा म्हणलं, डेअरिंग करून म्हणलं फोन लावलं, मला असं नसं रिपोर्ट आला आहे.
मला मला फोन लावला परत, तोपर्यंत तिथं बसलं होतं एकटंच.
आणि ती म्हणली की निगेटिव्ह झाला असणार.
मला मग वाटलंच नाही असं येईल म्हणून.
नाही म्हणलं, पहिला म्हणलं आला रिपोर्ट म्हणलं, फक्त काय निगेटिव्ह पॉझिटिव्ह काय म्हणलं नाही.
हा
मग परत म्हणलं की नाही पॉझिटिव्ह रिपोर्ट आला आहे.
म्हणलं काय टेन्शन घ्यायचं नाही. ते म्हणलं फक्त काय नाही, तुम्ही एक दोन तीन दिवस ॲडमिट झाला ना सगळं काय नीट होईल म्हणले, एक आठ दिवसात सगळं कवर होईल. मग हिला सांगितल्यावर लगेच एक पिशवी वगैरे मागवली आणि तिथून सगळे पेशंट गेले. शेवटला मी एकटाच राहिलो. मला घ्या घ्या म्हणल्यावर ते थांबा जावा म्हण थांबा जावा म्हण म्हणेपर्यंत पाच वाजेपर्यंत तिथंच बसलो. मग मला संध्याकाळी ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले. सोलापुरातल्या पहिला इकडं अशोक चौकात एका हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथं काय घेतलं नाही, बेड शिल्लक नाही म्हणून. मग ई एस आयला आलो, ई एस आयला पण नाही घेतलं. परत मग सिव्हिलला गेलं, सिव्हिलला पण नाही घेतलं. मग परत कुठे गेलं, सोलापूर. सोलापूरमध्ये सिंहगडच्या इथं जे पोलीस कॅम्पस आहे ना, हां हां केगाव, तिथं घेऊन गेले.
पोलीस केगावला
मग तिथं पण म्हणलं की तुमचं ऑक्सिजन कमी झालं आहे, पूर्ण ऑक्सिजन कमी झालं आहे, टक्केवारी कमी आहे, तर तुम्हाला इथं काय घेणार नाही, तुम्हाला सिव्हिलला जावं लागेल.
पूर्ण ऑक्सिजन कमी झालं.
मग ते ॲम्ब्युलन्सवाला म्हणला माझी ड्युटी संपल्या म्हणून तो गेला निघून सोडून. मग तिथल्या ॲम्ब्युलन्सवाल्याने परत तिथं ह्या बाळाच्या पुढं एक गाव आहे भोगाव म्हणून, भोगावच्या इथलं एक जण होते, त्यांना पण सेम त्रास होता, त्यांचा पण ऑक्सिजन पूर्ण लेवल कमी झाला.
हा.
मग त्यांना आणि मला आम्ही काय केलं, तिथंच बसलो. मग जेवण आलं, जेवण घेतलं, पण जेवण करण्याची काही इच्छा नव्हती. मग काय करायचं म्हणलं, संध्याकाळी ॲम्ब्युलन्समध्ये बसलो, सिव्हिलला आलो. बारा साडेबारा एक वाजले होते. मग तिथं नको म्हणलं, सिव्हिलवाले पण काय म्हणले, इथं बेड आमच्या इथं शिल्लक नाहीत, तुम्ही एक काम करा, तुम्ही कुठं तर दुसरीकडे घेऊन जा. ते ॲम्ब्युलन्सवाला म्हणलं आता दुसरीकडे कुठं घेऊन जायचं, चला म्हणलं ई एस आयलाच जाऊ आपण. परत ई एस आयला आणलं. मग त्यावेळी ई एस आयला पण घेत नव्हते. मग आमचे मामा आरोग्य खात्यामध्ये सर्व्हिसला आहे, मग त्याला फोन लावला. मग इकडून सासूरवाडीचा फोन येत होता की कसं आहे, बरं आहे का, काय नाही. मग इकडं मामाचा पण फोन यायचा. मग म्हणलं आता जवळ कोण आहे, मामाचा आहे. मग मामाला म्हणलं असं नसं आलो आहे सगळे दवाखाने फिरून, तर आपण ई एस आयमध्ये आलो आहे, तिथं पण घेण्यात म्हणल्यावर मामा रात्री दीड वाजता आला. तोपर्यंत हिचा फोन येऊन गेलता मामाला वगैरे, तिकडे घरच्यांना वगैरे, सासूरवाडीला फोन केलता की बाबा ह्यांना जर कुठं हां कुठं जर नाही घेतले, तिकडं नाही सांगितलं होतं, पण मामाला जर हिनं बोलली होती की कुठं जर नाही घेतले तर ह्यांना त्रास तर लय व्हायला आहे, कारण ऑलरेडी त्रास होता, तुम्ही एक काम करा, ह्यांना प्रायव्हेटमध्ये टाकू.
त्यांना मी सांगितलं नव्हतं लय उशीर पण. हा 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 मी प्रायव्हेट मध्येच म्हणत होती का तर मला माहिती होत तुमचा त्रास किती आहे.
हां मग मामा
रात्रभर असं नुसतं इस्त्यासारखं भाजत होतं.
खूप इच्छासारखा भाजत होता आणि काय खायची इच्छा होत नव्हती.
कसलीच नाही.
फक्त मी खायचो काय शाबू उपीट असलंच, ते पण कसं थोडं, कारण काय ते आवडायचं मग ती न इलाज असं खायचो मी.
ती पण थोडं खायच.
मग शेवटी ई एस आयला रात्री दीड वाजता दीड दीड वाजता मामा आला. मग ते अधिकारीला वगैरे बोलणं झालं, त्यांच्या साहेबाला वगैरे बोलल्यानंतर तिने म्हणले आम्ही घेतो ॲडमिट करून, पण तुम्हाला कॉट बेसिस मिळणार नाही, खाली झोपावं लागेल.
तर अक्षरशः ना खाली झोपावं लागलं माहिती का त्यावेळेस, बेड भेटला नाही, पण
ठीक आहे म्हणलं, खाली झोपावं लागलं. साडे दोन तास तर बेड नाही भेटला. मग त्यानंतर दोन तासानं एक पेशंट कमी झाला, एक बेड शिल्लक पडलं होतं.
एक जण मग बेड भेटला.
मग आम्हा दोघाला पण काय केले त्या व्यक्तीला आणि म्हणजे त्या काकाला आणि मला की चला म्हणले तुम्ही बेडवर. मग असं करून जवळपास ई एस आयमध्ये मी दहा ते बारा दिवस, बारा चौ बारा चौदा दिवस म्हणलं तरी चालेल, तेवढे दिवस ॲडमिट होतो.
चाल. आणि त्यावेळेस आमचा लाडू सहा महिन्याचा होता
लाडू सहा महिन्यात होता आणि घरची परिस्थिती पण
आणि सगळ्यांची सगळ्यांची टेस्ट केली आमच्या घरातल्यांची.
सगळ्यांची टेस्ट केली
आणि मग सगळ्यांच्या टेस्ट नॉर्मल आल्या, माझी, ह्यांची आणि माझ्या दिराची, आमच्या तिघांचीच टेस्ट पॉझिटिव्ह आल्या.
दिराची, हां
आणि बाकीच्या सगळ्यांच्या टेस्ट नॉर्मल होत्या.
पॉझिटिव्ह
माझ्या लाडूची पण टेस्ट नॉर्मल आली. आणि मग ह्यांच्या ह्यांनी इकडं ॲडमिट केल्यावर आणि मी सिंहगडला
झालं काय, मी ई एस आयला ॲडमिट, हिनी पाण्यात हां सिंहगडला पाण्यात टाकीला ऋतू, असं तिघजण बाहेर आणि तिघजण घरात, आई वडील आणि लाडू.
टाकीकडं, आणि तिघजण वेगवेगळ्या ठिकाणी. आणि माझा लाडू सहा महिन्याचा आणि लाडू घरी.
हां,
तर त्याला सोडून जाताना ना इतकी रडत होती ना मी, इतकी रडायची सहा महिन्याचा, कारण त्यानं मा वरचं पण खात नव्हता आणि माझ्या अंगावरचं दूध फक्त प्यायचं त्यावेळेस सहा महिन्याचं असताना.
कारण सहा महिन्याचा होता,
आणि त्याला सोडून जाताना आणि त्यावेळेस सहा महिन्याचं असल्यापासून माझ्या लाडूचं दूध तुटलं.
त्याचं दूध मात्र तुटलं.
कारण इतकं दूध होतं ना मला, इतकं दूध होतं ना, अक्षरशः अशी बायका म्हणायची किती दूध आहे तुला. तर तेवढं दूध माझ्या लेकराचं सहा महिन्याच्या वर एक घोटही त्यानं प्यायला नाही, का तर मी पंधरा दिवस तिकडे गेल्यामुळं तोपर्यंत पूर्ण त्यानं विसरला होता दूध प्यायचं किंवा मला सगळं विसरला होता. कारण परत त्यानं आल्यानंतर ना दूध प्यायला दिलं तर त्यानं तोंड असं झटकलं. त्यावेळेस ना इतकं वाईट वाटलं होतं ना, खरंच सांगते. तर त्यानं वरच्या दुधावर होतं बाटलीतलं दूध प्यायचं आणि तिथं त्या दुधाचा त्रास मला तिथं व्हायचा लय, म्हणजे ॲडमिट असताना लय त्रास व्हायचा.
हां,
मग ती त्रास मला ती दूध काढताना त्याची आठवण यायची, असं वाटायचं की माझं लेकरू असतं तर किती पेलं असतं दूध, का तर घरी दूध पुरत नव्हतं त्याला, इतकं डेंजर त्यावेळेस झालं. तेव्हापासून दूध त्याचं तुटलं, कारण लेकरं चार चार वर्ष दूध पितात आणि माझा लाडू फक्त सहा महिने दूध पिलाय. पण तरी पण तो इतका आगाव आणि इतका चॅप्टर आहे ना, इतका ऍक्टिव्ह झालाय ना,
त्याच्या एवढं ॲक्टिव्ह कोण नाही.
कोणच नाही आमच्या घरात, इतका ऍक्टिव्ह झालाय. आणि त्याच्या बरोबरची लेकरं सुद्धा तेवढे ऍक्टिव्ह नाहीत, इतकं ते ऍक्टिव्ह आहे पूर्ण. त्याला सगळं
तीन वर्षाचा आहे पण ती दहा वर्षासारखा ॲक्टिव्ह पण आहे त्याच्याकडे, हे मात्र आहे बरं का.
इतकं ऍक्टिव्ह, इतकी बुद्धी आहे त्याला, आणि फक्त त्याला दूधच मिळालं नाही एवढंच मला असं वाईट वाटतंय सारखं.
हम्म.
कारण इतकं मोठं दूध असताना त्याला दूध प्यायला भेटलं नाही. आणि लोकांना लोकांच्या ऐंशीला दूध नसतंय आणि
पण लेकरं पिण्यासाठी तरपडतात गबस.
तरपड देते असं असतंय. तर ते आठवलं ना दिवस कोरोनातले, खरंच लय वाईट वाटतंय
ती परिस्थिती तशी होती मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, त्यावेळेस सत्तर ऐंशी टक्के तर माझं सगळं हेच झालं
पूर्ण. आणि ह्यांना लिहून दिलतं लिहून दिलतं की
की गॅरंटी दिलं नव्हतं माझी,
त्यांना असं लिहून दिलतं की हा व्यक्ती इतका सिरियस आहे ना की तो म मरण पावेल आणि याची जबाबदारी आमच्यावर नाही म्हणून असं लिहून दिलं तर त्यांना.
ही व्यक्ती सिरियस आहे नाही, बरोबर आहे.
ते लिहिलेलं आणि सुद्धा आहे. मी जर सापडलं तर ती थंबनेलला लावते. जर मोबाईलमध्ये त्याचा फोटो असेल ना तर मी थंबनेलला लाव लावते.
हां, रिपोर्टमध्ये सगळं लिहिलं होतं की असं असं आहे म्हणून.
तर ते लिहिलेलं जर बघितलं ना ते डॉक्टरनी तर इतकं घाबरलं होतं ना, लय घाबरलं होतं त्यावेळेस.
नाही, त्यावेळेस परिस्थिती अशी होती.
तर मी म्हणायची माझं सगळं आयुष्यच संपलं का तर एक व्यक्ती आयुष्यात नाही माझ्या एवढा महत्त्वाचा ज्याच्यासाठी मी सगळं सोडून आले तीच नाही, मग माझं राहून का उपयोग. असं वाटायचं की त्या टायमाला आपण घरी असं काहीतरी करावं ना असं मरावं असं वाटत.
तसं नसतंय, देव पाठीशी असताना सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या.
कारण दोन वेळा तसं संकट आले. आता मधी पण महिन्याखाली तसंच इतकं मोठं संकट आलं ना म्हणजे माझ्यावर ह्यांच्यावर, त्यावेळेस पण मरता मरता त्यातनं वाचले. कोरोनात पण तसंच. पण
जोपर्यंत आपलं आयुष्य आहे ना तोपर्यंत संकट येत राहणार आणि ते संकटाला टक्कर देत राहायचं. किती का संकट येईल, हारायचं नसतं. संकट काही एक दोन नसतात, आयुष्य खूप मोठ्या माणसाचं. आलं लक्षात?
तर चला व्हिडिओ थांबवते इथंच.
चल. हम्म.
तर श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.